पुण्यातील एका प्रसिद्ध महाविद्यालयात २ विद्यार्थिनींवर लैंगिक अत्याचार झाल्याची घटना घडली आहे. अशा प्रकारचा आरोप काँग्रेस आमदार रवींद्र धंगेकर यांनी केला आहे. या संदर्भातलं पत्र त्यांनी पोलीस आयुक्तांना लिहिलंय. तर 11वी आणि 12वीत शिकणाऱ्या मुलींवर 5 जणांकडून लैंगिक अत्याचार करण्यात आल्याचं त्यांनी या पत्रात म्हटलंय. महाविद्यालयाच्याच रेस्टरूममध्ये लैंगिक अत्याचार झाल्याचा आरोप करण्यात आला. आरोपींवर कडक कारवाई करा, धंगेकरांनी पुणे पोलीस आयुक्तांकडे पत्राद्वारे मागणी केली. नराधमांकडून मुलींना धमकावलं जात आहे. पत्रातून रवींद्र धंगेकर यांनी आरोप केलाय. तर महाविद्यालय प्रशासनाकडून मुलींवर दबाव टाकला जातोय असा उल्लेखही पत्रात करण्यात आला. प्रतिनिधी बालाजी पोद्दार सध्या फोन लाईनवरून जोडले गेलेत. आपण त्यांच्याकडून अधिकचा तपशील जाणून घेऊया. बालाजी, अतिशय धक्कादायक ही बातमी आहे, काय अधिकचा तपशील आहे?
नक्कीच अतिशय धक्कादायक आहे. गेल्या 8 ते 10 दिवसामध्ये हा सगळा प्रकार जो आहे तो या नामांकित कॉलेजमध्ये सुरू असल्याचं धंगेकर यांनी म्हटलेलं आहे. आणि पुण्यातल्या विद्येचं माहेरघर असलेल्या शहरामध्ये असे शिक्षण घेत असताना असुरक्षित महिला असल्याचं समोर येते आणि त्याविरुद्ध कडक कारवाई करण्याची मागणी जी आहे ते आमदार रवींद्र धंगेकर यांनी पोलीस आयुक्तांसमोर केलेली आहे. त्याचबरोबर अशा प्रकारामध्ये कॉलेजमध्ये मोठ्या प्रमाणात ड्रग्ज विक्री होते, हे ड्रग्ज कुठून येतात याचाही शोध लावण्याची मागणी त्यांनी केली आणि त्यामुळे हे सगळे प्रकार घडत आहेत.
बरं बालाजी, ज्यांनी आरोप केले ते आमदार रवींद्र धंगेकर स्वतः आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेत. आपण त्यांच्याशी आधी बातचीत करूया. रवींद्रजी, काय नेमकं तुमचं म्हणणं आहे? 2 विद्यार्थिनींवर लैंगिक अत्याचार केल्याचा गंभीर आरोप तुम्ही केलाय, काही पुरावे आहेत का? ते पुरावे सुद्धा आयुक्तांना दिलेत का?
ह्याच्यामध्ये गेली 10-12 दिवसापासून हे सगळं प्रकरण उजेडात आल्यानंतर संस्थेच्या चालकांनी, संस्थेतल्या प्रमुखांनी त्याच्यामध्ये पोलिसांना कुठली माहिती दिली नाही. खरं तर पहिल्या दिवशीच ज्या संस्थेतल्या लोकांनी माहिती द्यायला पाहिजे होती, ही 3-4 मुलं आहेत ती कुठली आहेत, काय आहेत, पोलीस का वाचवत आहेत. आणि याच्यामध्ये 10-12 दिवसांनी पोलीस स्टेशनमध्ये मुलीचे वडील जातात आणि नंतर तो गुन्हा दाखल होतोय, तर हे का दडपण्याचा प्रयत्न केला हा महत्वाचा प्रश्न आहे.
बर
आणि याच्यामध्ये ती मुलं ड्रग्ज घेऊन हे सगळे उद्योग करत होते, मग पुण्यामध्ये अजून ड्रग्ज मिळते ही वस्तुस्थिती आहे. आणि मग अशा असताना पोलीस यांच्यावर काय कारवाई करतात आणि पोलीस हे प्रकरण दडपण्यासाठी का प्रयत्न करतात हा पहिला मुद्दा आहे. आणि दुसरी गोष्ट, याच्यामध्ये जर संस्थेतल्या लोकांनी याच्यामध्ये पांघरून घातलं असेल तर संस्थेच्या लोकांवरही कारवाई झाली पाहिजे अशी आमची मागणी.
बर बरं, पोलीस हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न करतायत असं तुम्ही म्हणताय, यामध्ये फक्त पोलिसांचा रोल आहे की मग आणखी कोणाचा दबाव हा पोलिसांवर पण येतोय असं तुमचं म्हणणं आहे?
ह्याच्यामध्ये पहिली गोष्ट अशी होती की या संस्थेतल्या लोकांनी पहिल्यांदा जाऊन FIR करायला पाहिजे होती किंवा तक्रार नोंदवायला पाहिजे होती.
बरं
10 दिवस त्या मुलीच्या शाळेतला दाखला काढून तिच्या हातामध्ये देण्यापर्यंत यांचे प्रताप झालेत. जर अशा मुलीवर अन्याय झाला असेल आणि झालेला आहे तर मग तिच्या शाळेचा दाखला देण्याची गरज का? आणि यांना ते अधिकार संस्थेतल्या त्या लोकांना कुणी दिली हा महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण त्या मुलीवर एवढा प्रचंड आघात झालेला आहे तर मग तिथे शाळेचा दाखला, तिचे मानसिक संतुलन बिघडवण्याचं काम या संस्थेतल्या लोकांनी केलं. यांना जबाबदार जी जी लोक असतील त्यांच्यावर पिटा अंतर्गत कारवाई ह्या सगळ्या संस्थेतल्या लोकांवर झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
बरं धंगेकरजी, धन्यवाद तुम्ही आमच्याशी बातचीत केली त्यासाठी. खरं तर तुम्ही जे आरोप केलेत ते अत्यंत गंभीर आहेत, मग ते पोलिसांवरचे असतील किंवा मग संस्था चालकांवरचे. यावर आता नेमकी काय कारवाई केली जाते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.